Solapur शहराच्या लगत असलेले MSRDCचे टोल नाके ज्याचा ठेका घेऊन जे गुंडगिरी करून सर्वसामान्य ट्रक चालक मालक यांना दमदाटी करून वसुली करत आहेत, त्याच्या विरोधात युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीने गेल्या अनेक महिन्यापासून आम्ही भारतीय राष्ट्र राज्य महामार्ग प्राधिकरण यांना पत्रव्यवहार केला होता आणि त्या पत्राच्या माध्यमातून हे जे टोल नाके आहेत, जर वळसंगचा टोल नाका अस्तित्वात आहे तर हा कुंभारीचा टोल नाका का अस्तित्वात आहे, असा आम्ही हे जे शहराच्या लगत जे 4 टोल नाके आहेत त्याच्याबद्दल आम्ही पत्रव्यवहार केला होता आणि त्या पत्राचं उत्तर त्यांनी माननीय Solapur जिल्हाधिकारी यांना या ठिकाणी त्यांनी पत्रव्यवहार करून असं सांगितलं आहे की हे जे चाललेले टोल नाके हे बंद करण्यात यावे. परंतु या ठिकाणी मला असं या माध्यमातून मला माननीय Solapur जिल्हाधिकारी साहेबांना यांना व भारतीय राष्ट्रीय राज्य महामार्ग प्राधिकरण यांना मला सवाल विचारायचा आहे की गेल्या 2016पासून याचा प्रस्ताव असताना तुम्ही नेमकं टोल नाके का बंद केले नाहीत? म्हणजे चाललेला प्रकार चालत राहू दे आणि जाणाऱ्याचं जाते राहणाऱ्याचं राहते, म्हणजे असा भाग झाला आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय. चाललेला प्रकार चालू द्या. आणि हे जे टोल नाके चालवतात, हे जे ह्याचा जे ठेका घेतात, खरोखर सर्वसामान्य ट्रक चालक मालक ह्यांना अशी लूटमार करतात. मध्यरात्रीच्या टायमाला 1000, 1200, 1500, म्हणजे MSRDCचा टोल नाक्याच्या नावाखाली ज्यांनी मक्ता घेतलेला आहे तो खरोखर गुंडगिरीचे लोक टोळ्या ठेवून ह्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात दादागिरी करून त्या सर्वसामान्य लोकांची फसवणूक करतात. प्रथमतः ह्यांच्यावर फौजदारीचे गुन्हे दाखल करावे. जेव्हापासून यांचं टेंडर संपलेलं आहे, जेव्हापासून ह्या भारतीय राष्ट्रीय राज्य महामार्ग प्राधिकरणाने हे टोल बंद करण्याचा बघा असा प्रस्ताव आहे, टोल नाका बंद करण्याचा प्रस्ताव आहे. कारण हे जे MSRDCचे टोल हे वसुली करतात, हे कशाची वसुली आहे की Solapur शहराच्या लगत जे उड्डाण पूल आहेत आणि ते उड्डाण पूल ह्यांनी MSRDCच्या यांनी केलेलं आहेत, त्याची वसुली म्हणून हे आहेत. परंतु महानगरपालिका असताना MSRDCचं काय काम आहे तिथे?
आणि MSRDC असताना तर भारतीय राष्ट्रीय राज्य महामार्ग प्राधिकरणाचं काय काम आहे? नेमकं जाब विचारणार कोण? म्हणून हे चाललेला प्रकार चाललेला आहे. तर आम्ही असं होऊ देणार नाही, कारण अनेक बिचारे ट्रक चालक मालक शेतकरी हे लोक आमच्याकडे तक्रार करतात की हे लोक लय लूटमार करतात. खरं नियमाप्रमाणे 60 रुपये ह्यांची, परंतु या ठिकाणी हजार हजार रुपये वसुली करतात. आणि कुंभारी टोल नाका आणि वळसंग टोल नाका जवळपास अंतर बघितला 14 ते 15 किलोमीटरचं अंतर आहे आणि त्या 14-15 किलोमीटरच्या अंतरात इथं 120 आणि तिथं 120 म्हणजे 250 रुपये, 20 किलोमीटर पार करायला 250 रुपये द्यावं लागतात. म्हणजे हे किती मोठी फसवणूक आहे, किती मोठी लोकांची लूटमार आहे. प्रशासनाने याच्यावर दखल घेतली पाहिजे. माननीय Solapur जिल्हाधिकारी साहेब यांनी तात्काळ हे टोल नाके बंद करावेत, अन्यथा आम्ही सर्व ट्रक चालक मालक शेतकरी हे सर्वजण लवकरच येणाऱ्या 15 दिवसात भव्य असा मोर्चा या ठिकाणी आम्ही कलेक्टर ऑफिसवर काढणार आहे. आणि ह्या माध्यमातून सर्व ट्रक चालक मालक यांना मी आवाहन करतो, ज्याला ज्याला या टोलचा त्रास आहे, ज्याने ज्याने या टोल डबल वसुली करतात, हे ज्याला ज्याला ह्या टोलचा त्रास आहे त्या लोकांनी आमच्या युवा भीमसेना सामाजिक संघटनेकडे तक्रार करावी, आमच्याकडे संपर्क करावे. कारण येणाऱ्या काळात ही लढाई तुमची आहे, ही कुणाची जाती धर्माची नाही, एका कुणाची एकाची ठराविकच नाही. हे सर्वसामान्य शेतकरी, सर्वसामान्य ट्रक चालक मालकाचे आहे. त्यामुळं तुम्ही या आंदोलनामध्ये, ह्या मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावं असं मी असं आवाहन करतो.